म्हणजे माझ्या म्हणण्यावर जर तुम्ही एक तिकीटही देणार नसलात समजा, तर मी काय म्हणून तुमचं काम करायचं नगरपालिकेला आणि तुमचं कशामुळं वाजवायचं? मी काय बँडवाली काय? फुका म्हणलं की वाजवायचं आणि बंद करा म्हणलं की मांडवाच्या बाहेर. म्हणजे धनंजय मुंडे गेलेले होते पक्ष सोडून, प्रकाश साळुंके पक्ष सोडून गेलेले होते, अमरसिंह पंडित आणि त्यांचा सगळा ग्रुप पक्ष सोडून गेलेला होता, इथं ते आजबे साहेब पक्ष सोडून गेलेले होते. अशा बजरंगचा विजय हा आमच्या मतावरचा विजय आहे, नाही तर बजरंग पडले असते. आम्ही जे मतं दिले तेवढ्याच मतावर बजरंग निवडून आलाय.
नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. येत्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत. या सगळ्या धामधुमीमध्ये अचानक शरद पवार राष्ट्रवादी गटाच्या महासचिव पदाचा राजीनामा सुशीलाताईंनी दिलेला आहे. त्यांनी हा राजीनामा पक्षश्रेष्ठींकडे पाठवलेला आहे. नेमकं काय कारण आहे, सुशीलाताईंनी हा राजीनामा का दिला? आपल्यासोबत सुशीलाताई आहेत. ताई, काय सांगताल की का असं वाटलं की राजीनामा दिला पाहिजे आणि सध्या निवडणुकीचा काळ सुरू आहे?
नाही, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जेव्हा विभाजन झालं तेव्हा बीड जिल्ह्यात कोणीच नव्हतं, अशा काळात मी त्या पक्षात गेलेली होते. म्हणजे धनंजय मुंडे गेलेले होते पक्ष सोडून, प्रकाश साळुंके पक्ष सोडून गेलेले होते, अमरसिंह पंडित आणि त्यांचा सगळा ग्रुप पक्ष सोडून गेलेला होता, इथं ते आजबे साहेब पक्ष सोडून गेलेले होते. अशा पडत्या काळामध्ये कोणीही नसताना मी या पक्षामध्ये प्रवेश केला होता. म्हणलं आपल्याला तिथं काम करायला संधी मिळेल, मोठा पक्ष आहे आणि त्या पक्षामध्ये काम करायला संधी मिळेल म्हणून मी तिथं प्रवेश केला. परंतु हा प्रवेश केल्यानंतर मला त्यांनी पक्षाचं महासचिव केलं, पण जिम्मेदारी काहीच दिली नाही. नुसतं महासचिव, असे 500 महासचिव आहेत, एक महासचिव नाही आहे, 500 महासचिव आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याच्यात मी एक. असं बरं असं नका, तेही असे नका, कुठली जिम्मेदारी नाही, कुठलं मानपान नाही, कुठलं सतत कुचंबना, सतत मानहानी, सतत गळचेपी आणि विचारायचं नाही, पक्षातल्या मनमानी कारभार, मी म्हणेल ते कायदा, अशा पद्धतीनं संदीप क्षीरसागर आणि ते सलीमभाई आणि ते वागतायत. आत्ता लोकसभेला मी 400 गावात जाऊन आले, मला उमेदवारी द्या म्हणून. बजरंग सोनवणे अचानक आणून उमेदवार केला आणि त्यांनी उमेदवारी दिली. आम्ही त्यांचं प्रामाणिकपणाने काम केलं. अहो, बजरंगचा विजय हा आमच्या मतावरचा विजय आहे, नाही तर बजरंग पडले असते. आम्ही जे मतं दिले तेवढ्याच मतावर बजरंग निवडून आलाय, नाही तर बजरंग सोनवणे तुम्हाला लोकसभेत खासदार दिसले नसते. म्हणलं जाऊ द्या, नाही दिलं विधानसभेला देतील, आपल्याकडं पैसे नाहीत म्हणून एका दिवस दिलं नसेल, विधानसभेला देतील. तिथं महबूब शेखला दिलं पण मला दिलं नाही. म्हणजे 1 लाख मतं असे माझ्या ऐकण्यातले होते, तिथं मला देण्यासारखे होते. 300 गावात मी जाऊन आले होते विधानसभेला सुद्धा. प्रायर दौरा जो असतो प्राथमिक, तो मी केला होता. लोकांना विचारलं उभा राहू का, पवार साहेबांनी तिकीट दिलं तर मतं देताल का? लोकांनी सांगितलं तिकीट आणा, आम्ही तुम्हाला मतं देऊ. अचानक महबूब शेखची उमेदवारी दिली. बरं द्यायनात का, तेही आमचं काय म्हणणं आहे, त्यांच्या पक्षाचा तो जुना कार्यकर्ता आहे, आमचं त्याच्याबद्दल बी मी गप्प बसले. म्हणलं जाऊ द्या, नाही तर नाही, बघू पुढं पदवीधरला वगैरे कुठं दिली तर बघू, प्रयत्न करू.
आत्ता नगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे. एक तिकीट मी राजेंद्र मस्केंना मागितलं, फक्त राजेंद्र सानपचं. 26 वर्षापासून राजेंद्र सानप त्या पक्षात काम करतात. माझाच कार्यकर्ता आहे, जनता दलात तो माझ्याबरोबर काम करत होता. परंतु तो म्हणला तुम्ही ते जनता दल सोडत नाहीत, त्याच्यामुळं आम्हाला काय तुमच्याबरोबर राहायचं नाही, आम्ही चाललो राष्ट्रवादीमध्ये. मी म्हणलं जा बाबा, सुखी राहा. 26 वर्ष जो कार्यकर्ता काम करतोय, राष्ट्रवादी ग्रंथालय संघटनेचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे तो, आणि त्याला एक तिकीट माझ्या म्हणण्यावर मी शिफारस केली म्हणून त्याचं तिकीट कापले. म्हणजे माझ्या म्हणण्यावर जर तुम्ही एक तिकीटही देणार नसलात समजा, तर मी काय म्हणून तुमचं काम करायचं नगरपालिकेला आणि तुमचं कशामुळं वाजवायचं? मी काय बँडवाली काय? फुका म्हणलं की वाजवायचं आणि बंद करा म्हणलं की मांडवाच्या बाहेर. मी म्हणलं आता नाही, आपण आपली जी काय मतं आहेत आपल्यापाशी ती मतं कुणाला द्यायची ते मी ठरवीन, अजून मी निर्णय घेतलेला नाही आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेसला ती मतं द्यायची नाहीत अशा प्रकारचा निर्णय मी या ठिकाणी घेतला. आणि आज मी माझ्या पक्ष सदस्यत्वाचा प्राथमिक आणि महासचिव पदाचा दोन्ही राजीनामा महाराष्ट्राच्या अध्यक्षांना मी पाठवून दिलेला आहे. माझा राजीनामा मंजूर करा अशा प्रकारची विनंती मी त्यांना केलेली आहे. प्रेसला पण मी बातम्या पाठवलेल्या आहेत की मी त्या पक्षाच्या अध्यक्षपदाचा, हे महासचिव पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा मी राजीनामा दिलेला आहे.
ताई, तुम्ही सांगता की गेल्या अनेक दिवसापासून हे सगळं सुरू होतं. तुम्ही या संदर्भात शरद पवार साहेब असतील किंवा सुप्रियाताईंना बोलला होतात का किंवा पक्षातल्या इतर लोकांना बोललात का वरच्या?
नाही, बोलण्यात काय उपयोग नव्हता तिथं. ते त्यांनाच अधिकार देतात, आपल्याला काय त्यांना आपली गरज वाटत नाही. त्यांना माहीत आहे हे सगळं, तो मनमानी करतात, हे करतात, ते करतात, पण काय नाही, ते ह्या कानाने ऐकून घेतात आणि ह्या कानाने सोडून देतात. आणि काय पवार साहेब तरी काय करतील, ते हातबल आहेत आता सध्या, त्यांना माणसांची गरज आहे, त्याच्यामुळे ते हातबल आहेत. त्याच्यामुळे पवार साहेबाला बोलण्यास आणि सुप्रियाताईची कुठं भेट घ्यायची ना आपण आणखीन आपली हॅरॅसमेंट करून घ्यायची आणि गाडी घेऊन डिझेल टाकायचं 10,000चं आणि पुन्हा त्यांचा पाठलाग करीत, त्याच्यावर काही परिणाम होणार नाही त्यांच्यावर त्यांचा. त्याच्यामुळे त्यांचा इथं आमदार आहे, त्यांना वाटतं आमदार म्हणजे आमचा सर्वस्व आहे, आमच्यापाशी काय आहे, आमच्यापाशी असेल काही नाही तर नसेल काही, असं काही नसतं. मोडकं मुसळ उतरंडीला भारी असतं, तसं मी उतरंडीला भारी पडले तर काय सांगता येते. त्याच्यामुळे मी दिलाय राजीनामा, माझं काही म्हणणं नाही, त्यांचं त्यांचं त्यांना मी त्यांना त्यांचं जे काय आहे ते ते करतील. मी माझं मला ज्याला मदत करायची, माझे जे काय 10 मतं माझ्याजवळ असतील इथं, ते मी कुणाच्या पारड्यात टाकायचं ते मी उद्या परवा दिवशी निर्णय घेईन.
तुम्ही सगळे हे राजकारण पाहताय, कुठलाही पक्ष तयार झाला किंवा एखादी संघटना तयार झाली, यामध्ये जर अशा जुन्या लोकांना डावललं, नवीन लोकांना पुढे केलं तर याचा फटका पक्षाला बसू शकतो.
हो, बसू शकतो ना. आता काय हे काय लय कुणी 20,000 आणि 10,000 मतांना येणार नाहीत, 1500 मतांना निवडून येणार आहेत. तेवढे मतं तर आमच्याजवळ आहेत ना. आम्ही ते मतं कुणाला द्यायचे ते आम्ही अजून निर्णय केलेला नाही आहे. मी कार्यकर्त्याची मिटिंग घेणार आहे, माझ्यापाशी बी 10-5 कार्यकर्ते आहेत चांगले जीवाचे, त्यांची मिटिंग घेणार आहे आणि कार्यकर्त्याला विचारून मी निर्णय घेणार आहे. आता कुणाला फटका बसल आणि कुणाला नाही बसल ह्याचं काय मला देणं घेणं नाही, पण असं नसतंय काही. आता खासदार साहेबच किती मताने निवडून आले ते 5-6 हजार मतांनी. आम्ही जर विरोध केला असता तर खासदार साहेब पडले असते. त्याच्यामुळं आत्ताची निवडणूक ही काय लय 10,000 आणि 20,000 आणि 50,000 मतानं कोणी निवडून येत नाही. त्याच्यामुळे हे नगर अध्यक्ष आणि हे वार्डातले मेंबर तरी काय लय लाख लाख मतांनी निवडून येणार आहेत का? लाख मतं आमच्याजवळ नाही आहेत, पण कुणाला तरी बेरीज करण्या इतके आणि वजाबाकी करण्या इतके मतं आमच्याजवळ नक्की आहेत. त्याचा हिशोब कुणाचा करायचा तर आम्ही ठरवू कसा करायचा ते.
निश्चितच सुशीलाताईंनी सांगितलं की पक्षामध्ये होत असलेली गळचेपी आणि नवख्या लोकांनी हे सगळं नेतृत्व हाती घेतलं, त्यामुळे जुन्या लोकांना काम करण्यासाठी अडचणी येत आहेत. बीडच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांनी फक्त एकच तिकीट मागितलं होतं, मात्र त्यांना डावलण्यात आलं. त्यामुळे त्यांनी आता आपल्या महासचिव पदाचा राजीनामा पक्षश्रेष्ठींकडे सोपवलेला आहे. या निवडणुकीमध्ये नेमकी कोणाला मदत करायची आणि आपलं जे काही त्यांचं बांधील मतदान आहे ते कोणाला करायचे या संदर्भात येणाऱ्या काही दिवसामध्ये त्या निर्णय घेणार आहेत. त्यामुळे मुकुंद मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Beed.